नमस्कार मंडळी, तर मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's Kitchen Joy. तर जे आपल्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांना वजन कमी करायचं आहे, त्यांना माझ्या स्वतःच्या अनुभवातून जे काही मी केलं आहे ते सांगत आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या फॅमिलीमध्ये या. भरपूर जणांचं वजन कमी झालेलं आहे. पॉझिटिव्ह कमेंट बघून मलासुद्धा खूप आनंद होतोय. तर मी पूर्वतयारी म्हणून 8 बदाम भिजत ठेवलेले आहेत, 4 माझ्यासाठी आणि 4 मिस्टरांसाठी. तर एका पातेल्यामध्ये 1 चमचा जिरे भिजत ठेवलेला आहे. आता साईडला बरण्या बघू शकता, मी प्रत्येक ह्याच्यामध्ये जिरे, ओवा, मेथीदाणे ठेवलेले आहेत. आता हे आपल्याला आदल्या रात्रीच भिजत ठेवायचं आहे. जिऱ्याचं पाणी उकळून प्यायचं आहे म्हणून त्याला मी आधीच पातेल्यात ठेवलेलं आहे. झाकून ठेवायचं आहे व्यवस्थित आपल्याला, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी दुसरं भांडं भरू नये यासाठी मी आदल्या रात्रीच भिजत ठेवते पातेल्यामध्येच, म्हणजे सकाळी उठलं की डायरेक्ट उकळून पिता येईल. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा एका साईडला मी आंघोळीसाठी पाणी ठेवलं आहे आणि सोयाबीन गरम पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले. सकाळची सुरुवात कोमट पाण्याने करते मी रोजची नेहमीची सुरुवात. तर रोजची सकाळची सुरुवात कोमट पाण्याने करायची आहे, शांत बसून प्यायचं आहे पाणी. माझ्या चेहऱ्यावरून कळू शकतं डोळे सुजलेले आहेत, नाईट शिफ्टमुळे हे सगळं होतं, तर तुम्ही थोडं समजून घ्या. तर सकाळच्या पाण्याची सुरुवात आपल्याला, सॉरी, सकाळची सुरुवात कोमट पाण्याने करायची आहे. नंतर ब्रश केल्यानंतर मी घेतलं जिरा पाणी. जिरे पाण्याची टेस्ट काय एवढी चांगली नसते, पण काय करायचं, प्यायचं. आता जेवणाची तयारी, जेवणाची म्हणजे टिफिनची तयारी जी असते ती मला काय दुपारी करता येत नाही, टिफिन द्यायचं त्यामुळे सकाळीच करावी लागते. आता आपण काय बनवतो बघा, अगदी कमी तेल घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा. तेलाचं प्रमाण रेग्युलर जेवढं वापरतो त्यापेक्षा कमी वापरायचं आहे. तर त्या कमी तेलामध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. भरपूर ताईंच्या कमेंट आल्या होत्या की रेसिपी पण शेअर करत जा, म्हणून मी हळूहळू होईल अशा रेसिपी शेअर करेल. ज्या नाश्त्याच्या रेसिपी आहेत त्या मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकत जाईल. आता कांदा भाजला की त्याच्यामध्ये खोबरं, 1 चमच्यावरच खोबरं घेतलेलं आहे, जास्त खोबऱ्याचा वापर नाही केलेला. आलं, लसूण आणि अर्धा टोमॅटो टाकलेला आहे. सगळं भाजलं व्यवस्थित, बघा किती कमी तेल वापरलेलं मी. सगळं व्यवस्थित भाजलं की त्याला आपल्याला त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने तयार करून बघू शकता. त्याच्यामध्येच मी आपला घरचा कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि थोडासा हळद आणि घरचाच गोडा मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तिखट मीठ वापरू शकता, जसं तुमचं प्रमाण आहे. त्याच्यामध्येच मी जिऱ्याची पेस्ट करून घेतली आहे. आता ही जी पेस्ट आहे आपल्याला बघा मी तेल किती वापरते, अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे. रेग्युलरला तुम्ही एवढं तेल वापरता का याच्यापेक्षा जास्त वापरता हे कमेंट करून नक्की सांगा. भाजीमध्ये चवीमध्ये काही फरक पडत नाही, फक्त ही भाजी दुसऱ्या दिवशीच्या सकाळपर्यंत टिकत नाही. आपल्याला एवढी टिकवण्याची गरज नाही आहे, मोजून मापून करा. थोडंसं शिल्लक राहिलं तरी चालते, जास्त वाया नाही गेलं पाहिजे. आता मीठ टाकायचं आहे आणि हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे.
आता प्रत्येक गोष्ट जी आहे ती व्यवस्थित जर तुम्ही ही जर ग्रेव्ही भाजली ना तर अजिबातसुद्धा भाजीची चव बिघडत नाही. म्हणजे मंद आचेवर भाजून घ्यायचे. आता हे जे सोयाबीन आहे हे मी बिना तेलाचेच परतून घेतलेले आहेत खमंग असे. तेल टाकून परतले तरी चालतील, कारण आपल्याला जास्त तेलाचं प्रमाण वापरायचं नाही आहे. तेल वापरायचे पण कमी प्रमाणात. आता त्या मसाल्यामध्ये चांगलं व्यवस्थित सोयाबीन भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी टाकले आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे. मंद आचेवर तुम्ही जेवढ्या भाज्या करणार, एक भाजी होईपर्यंत घरातली 4 कामं झाली पाहिजेत, अशा प्रकारे तुम्ही भाजी करू शकता. खूपच गडबड असेल तर 10-15 मिनटं लवकर उठा, पण कोणती गोष्ट शांतपणे जर तुम्ही कराल ना तर त्याला खरंच म्हणजे उपयोग असतो त्याचा, नाहीतर काय उपयोग नाही गडबडीत केलेलं. आता जिरा पाणी पिल्यानंतर माझी भाजी झाल्यानंतर म्हणजे 15 मिनिटांनी मी घेतलेले आहेत 4 बदाम सोलून. बदामाच्या वरची साल खायची नाही आहे, बदाम सोलून घेतलेत मी. आणि ब्लॅक कॉफी घेतलेली आहे, तुम्ही ब्लॅक टीसुद्धा घेऊ शकता, साखर आपल्याला घ्यायची नाही आहे. आंघोळ वगैरे मी केलेली आहे, कणिक मळून भाजी केली, बदाम खाल्ले एक 8 ते 8:30च्या टायमिंगला. त्याच्यानंतर आपल्याला हे बदाम आहेत ते सुद्धा चावून चावून खायचे आहेत. भाजी तोपर्यंत माझी तयार झालेली आहे मस्त, वरून कोथिंबीर टाकली, भाजी रेडी आहे. आता नाश्त्यामध्ये मी बनवले होते पोहे. ह्या पोह्याची रेसिपी ऑलरेडी तुम्ही बघितलेली आहे कशी बनवले ते. पोहे किती घेतलेत बघा, मी प्लेट भरून पोहे घेतलेत, ते सुद्धा आपल्याला चावून चावून खायचेत. जेवढं पोह्यामध्ये तेल वापरलं त्यातल्या अर्धे पोहे म्हणजे 3 होते मी, अन्वी आणि मिस्टरांसाठी, त्यामुळे आपल्या पोटात किती तेल गेलं हे तुम्ही समजू शकता. तर माझा चेहरा बघा तुम्ही केवढा होता आधी, आता कसा झालाय, झालाय का नाही, आलाय का नाही फरक. आता सगळं घरातली कामं उरकली मी, किचन कट्टा वगैरे, कपडे वगैरे वाळत घातले, ब्लँकेट धुतलं पण ते सुकलंच नाही, वास यायला लागलेला, त्याला डबल धुवायला लागेल. आणि मी गेले चालायला. मी दरम्यान 10:30च्या टायमिंगला माझी सगळी कामं उरकतात, जास्तीत जास्त 10:45 वाजतात. 10:45ला मी चालायला जाते, ती मी 12:30ला मुलीला घेऊन म्हणजे 12:30ला राऊंड मारायला जाते खालच्या साईडला आणि 1 वाजेपर्यंत अन्वीला घेऊन माघारी येते. कधी मंदिरात जाते कधी नाही जात. आज खूपच पाऊस पडत होता त्यामुळे बाहेर पोर्चमध्ये चालले, नाही तर रोडने चालायला जाते, बिल्डिंगच्या खाली चालते. आता 6 वाजता स्नॅकमध्ये मी घेतलं होतं आपल्या भडंग घेतलं होतं आणि थोडासा चहा घेतलेला आल्याचा, कारण माझा घसा इतका दुखतोय ना काय सांगू, त्यामुळे मी थोडासा आल्याचा चहा घेतला. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये मी घेतलेला आहे पनीर चिली आणि वरण भात, हे सुद्धा आपल्याला चावून चावून खायचं आहे. तर असा होता माझा पूर्ण दिवसाचं रुटीन. तुमचं कसं होतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा. Bye bye.